अतिशय कुरकुरीत, पौष्टिक आणि तितकाच चविष्ट अवघ्या पाच मिनिटात ज्वारीच्या पिठाचा डोसा कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. ह्या डोस्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा डोसा बनवताना अजिबात पीठ आंबवावं लागत नाही. ज्वारी ही रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्याचं काम करते आणि त्यामुळे मधुमेह असणारी लोक देखील हा ज्वारीच्या पिठाचा डोसा अगदी निशंकपणे खाऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्वारीमध्ये भरपूर फायबर असतं, त्यामुळे लवकर भूक लागत नाही, पोट बराच वेळ भरलेलं राहतं. त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा डोसा अतिशय परफेक्ट आहे. ह्या पौष्टिक अशा ज्वारीच्या पिठाच्या डोस्यासोबत खाण्यासाठी आपण दोन प्रकारच्या चटण्या देखील पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया ज्वारीच्या पिठाचा डोसा आणि चटणीला. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. डोसा बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका वाटीचा वापर करून दीड वाटी भरून ज्वारीचं पीठ घालणार आहे. कोणता एखादा पेला, वाटी किंवा कपचं तुम्ही सेट ठरवून ठेवू शकता आणि सर्व पदार्थ त्यानेच आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. तर इथे मिक्सरमध्ये सुरुवातीला मी दीड वाटी भरून ज्वारीचं पीठ घातलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला त्याच वाटीने अर्धी वाटी भरून बारीक रवा घालायचा आहे. उपम्याचा मध्यम आकाराचा रवा तुम्ही घातलात तरीही चालेल, कारण हे तसंही आपल्याला मिक्सरलाच फिरवायचं आहे. माझ्याकडे बारीक रवा होता त्यामुळे मी त्याचा वापर केला आहे. आणि त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी भरून आपल्याला दही घालायचं आहे. इथे मी जे दही घेतलं आहे ते दुकानातलंच दही आहे आणि खूप जास्त आंबट नाही, हलकंसं आंबटसर आपल्याला दही वापरायचं आहे. जर तुम्हाला दही आवडत नसेल यामध्ये घालायला तर तुम्ही ताक सुद्धा वापरू शकता. दोन चमचे दह्यामध्ये भरपूर पाणी घातलेलं ताक यामध्ये वापरू शकता. दही घातल्यामुळे आपण पीठ आंबवत नाहीये, त्यामुळे हलकासा आंबटपणा येतो आणि डोसा पिठूळ लागत नाही, त्यामुळे थोडं तरी दही घाला. आणि सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याच वाटीचा वापर करून एक वाटी भरून मी सध्या पाणी घालणार आहे. नंतर जसं पाणी लागेल तसं आपण घालायचं आहे, पण पीठ पातळ होऊ नये त्यामुळे सुरुवातीला एक वाटीच आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटं चांगलं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी गुळगुळीत ह्याची पेस्ट तयार करायची आहे. मिक्सरला फिरवून घेतलेलं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता बघा हे कसं मस्त गुळगुळीत आणि घट्टसर आहे सुरुवातीला. आपण त्यानंतर ह्यामध्ये पाणी घालूया. आता हे मला घट्टसर पीठ वाटत आहे. जसं आपण नेहमी डोसे तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. त्यामुळे या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी अर्धी वाटी भरून सुरुवातीला पाणी घालणार आहे आणि सर्व मिक्सरमधलं हे मिश्रण असं एकजीव करून ह्यामध्ये ओतून घेणार आहे. हे पूर्ण डोस्याचं मिश्रण बनवण्यासाठी इथे मला दीड वाटी भरून पाणी लागलं आहे. आता एका पळीच्या मदतीने हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. नेहमी आपण जे तांदूळ डाळीचे डोसे बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. खूप जास्त पाण्यासारखं नाही किंवा खूप जास्त घट्ट सुद्धा नाही. अशी सरसरीत पळीवरून मिश्रण सहज पडलं पाहिजे आणि डोसा घालताना सहज आपल्याला तो डोसा घालता आला पाहिजे, एवढं मिश्रण मध्यम असं ठेवायचं आहे. ज्वारीच्या पिठानुसार सुद्धा कधी कधी कमी जास्त पाणी लागू शकतं, त्यामुळे फक्त एकदा असं चेक करायचं. आता या पिठामध्ये पाव चमचा भरून मी खाण्याचा सोडा घालणार आहे. खाण्याचा सोडा किंवा इनोचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता आणि खाण्याचा सोडा किंवा इनो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल, पण डोस्याला एक छानशी जाळी पडण्यासाठी मी फक्त इथे खाण्याचा सोडा घातला आहे. अगदी किंचित घालायचा आणि हे मिश्रण व्यवस्थित साधारण अर्धा मिनिट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित एकदा मिक्स झालं की लगेचच आपल्याला ह्याचे डोसे बनवून घ्यायचे आहेत. डोसे बनवण्यासाठी गॅसवर मी डोसा तवा ठेवला आहे. माझ्याकडे डोसे बनवण्याचा तवा आहे, तुमच्याकडे कोणताही नॉनस्टिक तवा असेल तो सुद्धा वापरला तरी चालेल. आता तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि ह्यावर पाणी शिंपडून एका कापडाने आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे. नॉनस्टिक तवा असल्यामुळे इथे मी कुठेही तेलाचा वापर केला नाही. तुमच्याकडे जर वेगळा तवा असेल तर आधी थोडंसं तेल लावून ते पुसून घ्यायचं आणि त्यानंतरच पाणी शिंपडून पुन्हा ते पुसून घ्यायचं. आता गॅसची आच मंदच ठेवायची आणि मंद आचेवर हे मिश्रण एकदा असं ढवळून घ्यायचं आणि दोन पळी मिश्रण या तव्यावर घालायचं आहे आणि मधून सुरुवात करून हलक्या हाताने गोलाकार फिरवत यायचं आहे. जेवढा मोठा आणि पातळ डोसा तुम्हाला बनवता येईल तेवढा करून घ्यायचा. डोसा जितका पातळ तेवढा तो छान असा कुरकुरीत होतो. गॅसची आच आता इथे मंदच आहे. फक्त डोसा पसरवल्यावर लगेचच हे मिश्रण असं कोरडं व्हायला सुरुवात होते. लगेचच असं मिश्रण कोरडं झालं की ह्यावर मी थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटर किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता हा डोसा आपल्याला मंद आचेवरच एखाद मिनटं फक्त शिजवून घ्यायचा आहे. एखाद मिनिटाने याच्या कडा छान सुटल्या जातात. इथे एक ते दीड मिनटं झाला आहे. मंद आचेवरच मी डोसा शिजवून घेतला आहे. कडा बघा छान अशा सुटल्या गेल्या आहेत, रंग सुद्धा सुरेख आला आहे. आता आपला डोसा इथे तयार झाला आहे. तो असा मी फोल्ड करून काढून घेते. आवाज सुद्धा मी डोसाचा तुम्हाला ऐकून दाखवते. पहा, आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल डोसा किती मस्त आणि कुरकुरीत झाला आहे. आता हा डोसा मी काढून घेते. आता तुम्हाला आणखीन एक डोसा मी बनवून दाखवते. हा डोसा मात्र आपण शंखाकृती किंवा कोनच्या आकाराचा बनवूया. त्यासाठी तवा पुन्हा एकदा चांगला गरम करून घेतला आहे आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडून एका कापडाने ते पुसून घ्यायचं आहे. गॅसची आच मंदच ठेवायची. मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आणि दोन पळी मिश्रण या तव्यावर घालायचं आणि मध्यभागी पळी ठेवून हलक्या हाताने आपल्याला जेवढा मोठा डोसा करता येईल तेवढा पातळ पसरवत जायचा. डोसा पसरवल्यावर लगेचच वरचं मिश्रण कोरडं होऊ लागतं. अशा वेळेस वरून तेल, तूप, बटर काहीही घालायचं आणि डोसा आपल्याला हलकासा शेकून द्यायचा. हलकासा असा चेकू शेकून झाला की इथे मध्यभागापासून टोकापर्यंत मी एक रेष अशी मारून घेणार आहे. म्हणजे डोसा जर पूर्णपणे कोरडा झाला तर आपल्याला त्याचा कोन शेप बनवता येणार नाही. आता हा डोसा मी मंद आचेवरच पुढचा एखाद मिनिटं फक्त शेकून घेणार आहे, कडा सुटेपर्यंत. इथे पहा, एखाद दीड मिनिटाने डोस्याच्या अशा मस्त कडा सुटलेल्या आहेत. आता जिथून आपण डोस्याला रेष मारून घेतलेली, चीर देऊन घेतलेली, त्या भागापासून डोसा असा त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड करत यायचा. हा बघा, इथे आपलं शंखाकृती मस्त कोन शेपमध्ये डोसा तयार झाला आहे. हे मुलांना असं खूप छान आवडतं. मुलं अगदी आवडीने स्वतःहून डोसा वगैरे खातात, त्यामुळे फक्त एक मी असा आकार दिला आहे. दुसरा डोसा सुद्धा बघा किती मस्त कुरकुरीत झाला आहे. आता हा सुद्धा मी काढून घेणार आहे. आता याचप्रमाणे मी सर्व उरलेले डोसे करून घेणार आहे. मी सांगितलेल्या मिश्रणामध्ये साधारण सात ते आठ डोसे मोठ्या आकाराचे तयार होतात. तुम्हाला माझी ही आजची डोसा बनवण्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आता या मस्त पौष्टिक डोसासोबत खाण्यासाठी एक पटकन आपण नारळाची चटणी तयार करू. त्यासाठी एक वाटी भरून ओल्या नारळाचे मी असे काप करून घेतले आहेत. खोवलेला नारळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी तिखटानुसार घालणार आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. आता यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालणार आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घालणार आहे आणि दोन चमचे भरून भाजकी चणा डाळ घालायची आहे. यामुळे चटणीला एक घट्टपणा येतो आणि चवसुद्धा छान येते. आणि सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आधी हे मिश्रण असंच मी मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि त्यानंतर गरजेनुसार यामध्ये पाणी घालून किती घट्ट पातळ चटणी हवी आहे त्यानुसार चटणी बनवून घ्यायची. इथे मी बनवलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. आता ही चटणी आणखीन स्वादिष्ट लागण्यासाठी यावर आपण एक मस्त फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालणार आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं, एक सुकी लाल मिरची आणि अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला ही फोडणी परतवून घ्यायची आहे आणि लगेचच ही फोडणी या चटणीमध्ये ओतायची आहे. इथे आपली मस्त फोडणीवाली झटपट नारळाची चटणी सुद्धा तयार आहे. अशी नारळाची चटणी कोणत्याही डोस्यासोबत खायला खूपच छान लागते. आता आपण दुसरी चटणी तयार करू. त्यासाठी मुठभर कोथिंबीर मी स्वच्छ धुवून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे आणि थोडीशी पुदिन्याची पानं माझ्या घरी होती ताजी, त्यामुळे मी ती घातली आहेत. पुदिना नाही घातला तरीही चालेल. त्यानंतर एक तिखट हिरवी मिरची घालायची आहे आणि दोन चमचे भरून आपल्याला भाजकी चणा डाळ घालायची आहे. यामुळे चटणीला एक घट्टपणा येईल.
आणि थोडंसं दही घालायचं आहे. मी इथे अर्धी वाटी भरून दही घातलं आहे. जर तुम्हाला दही आवडत नसेल तर दह्याच्या ऐवजी तुम्ही इथे नारळसुद्धा वापरू शकता, पण मगाशी आपण नारळाची चटणी बनवली आहे त्यामुळे दुसरी आंबट अशी छान चटणी बनवण्यासाठी यामध्ये मी दही घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला छान अशी बारीक ह्याची चटणी वाटून घ्यायची आहे. इथे आपली दुसरी सुद्धा दही कोथिंबीर पुदिन्याची चटणी तयार आहे. तुम्हाला जी चटणी आवडेल ती चटणी डोस्यासोबत तुम्ही खाऊ शकता. इथे आपल्या दोन्ही चटण्या तयार आहेत आणि डोसा सुद्धा तयार आहे. लगेचच आपण तो सर्व करून घेऊया. इथे मी दोन्ही डोसे सर्व करून घेतले आहेत आणि दोन्ही डोसे पहा अजूनही खूप कुरकुरीत आहेत आणि सोबत खाण्यासाठी या दोन प्रकारच्या चटण्या. डोस्याचा मी तुम्हाला आवाज सुद्धा ऐकवते, पहा किती कुरकुरीत झाला आहे आणि तितकाच पौष्टिक आणि स्वादिष्ट सुद्धा. आणि विशेष म्हणजे डोसा अजूनही कुरकुरीत आहे. आपण त्यावर चटण्या सुद्धा बनवलेल्या तरी सुद्धा अजिबात कुठेही डोसा नरम पडला नाहीये. हा डोसा मी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते. पहा किती मस्त जाळीदार, कुरकुरीत आणि पौष्टिक आणि तितकाच चविष्ट डोसा आपला तयार आहे. अगदी झटपट. सकाळच्या घाई गडबडीत काही नाश्ता बनवायला तुम्हाला सुचत नसेल तर असा मस्त पौष्टिक ज्वारीच्या पिठाचा डोसा तुम्ही नक्की बनवून बघा आणि ह्या मस्त दोन अशा चटण्यांसोबत सर्व करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि डोसा बनवून झाल्यावर कमेंट करायला मला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त झटपट स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.